नमस्कार मित्रांनो, Art of Kushalमध्ये आपलं स्वागत आहे. या ठिकाणी मी असंच चेक करत होतो तर इथे मला भेटले की या ठिकाणी मी बरेच जे आहे हे व्हिडिओ बनवलेले आहेत आणि हे व्हिडिओ मी यूट्यूबवरती देखील टाकलेले आहेत. तर ह्याच्यामध्ये बेसिक ऑफ कॅन्डल स्टिक आहे की कशा पद्धतीने कॅन्डल काम करतात तो देखील व्हिडिओ टाकलेला आहे. कारण हे मी सुरुवातीला जेव्हा व्हिडिओ वगैरे तयार करायचो तेव्हा ह्या सर्व गोष्टी मी टाकलेल्या आहेत. बेसिक ऑफ कॅन्डल स्टिक टाकलेला आहे, त्याचबरोबर बुलिश कॅन्डल कशा पद्धतीच्या आहेत, त्याचबरोबर चार्ट बघण्यासाठी कोणतं सॉफ्टवेअर वापरलं पाहिजे, ई एम एचा वापर कसा करायला पाहिजे, ऑप्शन चेनचा वापर कसा करायला पाहिजे, ट्रेड लाईन कशा पद्धतीने वापरायला पाहिजे, एन आर टी आर जे इंडिकेटर आहे ते आपण कशा पद्धतीने वापरू शकतो, PriceAction कशा पद्धतीने यूज करायला पाहिजे, सिलिंग कॅन्डल कोणकोणते असतात, सपोर्ट रेजिस्टन्स कशा पद्धतीने यूज करायला पाहिजे, कोणते टाईम फ्रेम आपण यूज करायला पाहिजे, असे मी बरेच व्हिडिओ जे आहे आपल्या चॅनलवरती टाकलेले आहेत. तर ते तुम्ही एकदा नक्की बघा. आणि आज आपण काय करणार आहोत की आज आपण जे आहे हे जे सॉफ्टवेअर आहे, म्हणजे आता हे बऱ्याच लोकांना माहीत पण असेल, त्याच्यामध्ये बरेच लोक ट्रेड पण करत असतील, कारण पूर्ण जो कल आहे आता सगळंच्या सर्व काय झालेलं आहे की ग्लोबल मार्केटकडे वळालेले आहेत. आता हे पेअर्स आहेत, हे जे तुम्ही म्हणाल हे काय आहे, तर हे पेअर्स आहेत, हे U S D C H F हे रिअल पेअर्स आहेत. म्हणजे मंडे टू फ्रायडे हे मार्केट सुरू असतं, तर हे या ठिकाणी चालू असतं. शनिवारी आणि रविवार हे बंद असतं, बिटकॉईन सुरू असतं. तर हे आठवड्यातले पाच दिवस हे मार्केट तुम्हाला इथे ट्रेड करण्यासाठी भेटू शकतं. हे जे रिअल पेअर आहेत आणि दुसरे ओ टी सी पण पेअर असतात, त्याच्यामध्ये मॅनिप्युलेशन हे खूप होत असतं. तर हे रिअल पेअर आहे, तर ह्याच्यामध्ये तुम्हाला जो चार्ट हवा आहे तो तुम्ही चार्ट इथे अप्लाय करू शकता आणि त्याच्यामध्ये जेव्हा तुम्हाला बायचा सिग्नल भेटेल तेव्हा तुम्ही इथे बाय करू शकता, जेव्हा तुम्हाला सेलचा सिग्नल भेटेल तेव्हा तुम्ही सेल करू शकता. आणि आता दाखवायचं एकच तात्पर्य इथे हे आहे की हा व्हिडिओ ह्याच्यासाठी बनवतो मी, कारण हे जे इंडिकेटर आहे जे तुम्ही आता या ठिकाणी टाईम वगैरे पाहत आहात, तर हे मी स्वतः बनवलेलं आहे हे टाईमचं वगैरे इंडिकेटर. तर ह्याच्यामध्ये काय करायचं आता इथे आपल्याला की इथे मी तुम्हाला दाखवतो की याची ॲक्युरेसी काय आहे, त्याच्यानंतर तुम्ही ठरवायचं की हे शिकायला पाहिजे की नको. तर आता हे एक मिनिटाची टाईम फ्रेम आहे, इथनं तुम्ही पाच मिनिटावरती क्लिक करू शकता, पंधरा मिनिटावरती क्लिक करू शकता. ज्या पद्धतीने तुम्ही टाईम फ्रेम चेंज कराल त्या पद्धतीने तुम्हाला सिग्नल भेटतील. छोट्या टाईम फ्रेमवरती जास्त सिग्नल भेटतील, मोठ्या टाईम फ्रेमवरती कमी सिग्नल या ठिकाणी भेटतील. आता तुम्ही चार तासाचा जर इथे टाईम फ्रेम केला तर त्याच्यावरती तुम्हाला मित्रांनो बघा तुम्ही मोजकेच सिग्नल या ठिकाणी भेटत आहेत. ठीक आहे, तर टाईम फ्रेम आपण एक मिनिटाची ठेवूया. एक मिनिटाची टाईम फ्रेम ठेवलेली आहे आणि या ठिकाणी हे इंडिकेटर आहे ते मी बंद करतो. ठीक आहे, म्हणजे हे जे सपोर्ट रेजिस्टन्स ॲटोमॅटिक जनरेट होतात ते या ठिकाणी मी बंद करतो. आता हे KTA टायमर म्हणजे हे जे आपण तयार केलेलं आहे ते आता हे पूर्ण झूम केलेला चार्ट आहे. तर चार्ट आता थोडासा लहान केला तर तुम्ही इथे तुम्हाला आता दिसत असेल की कशा पद्धतीने इथे बाय सेल सिग्नल आलेले आहेत. आता खूप लहान चार्ट दिसतोय, मोठा करूया थोडासा, बॅक साईडचं दिसणार नाही आपल्याला याच्यामध्ये, तर थोडासा आपण मोठा चार्ट करूया आणि बघूया की ॲक्युरेसी कशी वाटते तुम्हाला. हे मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आता या ठिकाणी जर आपण चार्ट बघितला, ठीक आहे, तर याच्यामध्ये कमीत कमी ऐंशी टक्के ॲक्युरेसी जी आहे तुम्हाला पाहायला इथे भेटणार आहे. हे पहा, आपण रिव्हर्स जाऊया. ठीक आहे, इथे जे आहे बायचा सिग्नल दिला, पण या ठिकाणी काय झालं, बायमध्ये गेलं नाही, या ठिकाणी तुमचा एक लॉस झालेला आहे. ठीक आहे, त्याच्या अगोदर इथे काय झालं, या ठिकाणी सेलचा सिग्नल दिला, ही कॅन्डल सेलमध्ये आली, हा विन झालेला आहे. म्हणजे आपण इथे काय करूया, या ठिकाणी आपण विनचे ट्रेड लिहूया आणि इकडे जे आहे लॉसचे ट्रेड लिहूया. ठीक आहे, आता लॉस एक झालेला आहे, एक विन झालेला आहे. त्याच्यानंतर इथे बघताय तुम्ही या ठिकाणी बायचा सिग्नल दिला, बायमध्ये कॅन्डल केलेली आहे, म्हणजे दोन विन. ठीक आहे, इथेही बायचा सिग्नल गेला, इथे तीन विन झाले. ठीक आहे, इथेही बायचा सिग्नल आला, हे चार विन झाले. ठीक आहे, इथे बघा तुम्ही इथे एक सेलचा सिग्नल आलेला आहे आणि दुसरी कॅन्डल सेलमध्ये गेलेली आहे. म्हणजे हे बघा तुम्ही जवळपास पाच जे आहे ट्रेड विन झाले. त्याच्यानंतर इथे देखील बघताय तुम्ही सेल सिग्नल अगेन विन, इथे देखील सेल सिग्नल बघताय तुम्ही विन. तर आता आपण हे जे आहे चार्ट आपण थोडासा लहान करूया, कारण पाठीमागच्या जर लेवल तुम्ही बघितल्या तर ह्याच्यामध्ये काय होतं की मार्केट हे एकदम जबरदस्त ॲक्युरेसी भेटते सॉफ्टवेअरला. इथे पहा तुम्ही, इथे बायचा सिग्नल दिला, बायमध्ये कॅन्डल गेली, सेलचा सिग्नल आला, सेलमध्ये आलेला आहे. त्याचबरोबर इथे थोडंसं ट्रॅप झालेलं आहे, इथे बायचा सिग्नल दिला पण या ठिकाणी जे आहे एक डोजी कॅन्डल तयार झाली. म्हणजे इथे काय झालं की तुम्ही इथे बायचा सिग्नल दिला, जशी कॅन्डल क्लोज झाली इथे बाय केलं, एकतर तुम्ही जी अमाऊंट लावली ती तुम्हाला इथे रिफंड झाली असेल किंवा या ठिकाणी तुमचा लॉस या ठिकाणी झाला असेल. तर हे अशा पद्धतीने मार्केट काम करतं. म्हणजे जवळपास मित्रांनो शंभरपैकी जर तुम्ही विचार केला तर ह्याची ॲक्युरेसी जी जवळपास आहे ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के ह्याची ॲक्युरेसी जी आहे तुम्हाला ह्या सॉफ्टवेअरची पाहायला भेटेल. हे जे आहे एम टी फोरचं सॉफ्टवेअर आहे जे की तुम्ही वापरू शकता. एकदम छान ॲक्युरेसी आहे ह्याची. जर तुम्हाला ह्या सॉफ्टवेअरबद्दल काही माहिती हवी असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्कीच विचारू शकता. आता ह्याच्यामध्ये एकच नियम पाळावा लागतो, तो म्हणजे की इथे तुम्हाला बसून राहावं लागतं की जेव्हा तुम्हाला सिग्नल भेटेल तेव्हा काय होतं की एक पॉपअप येतो आणि त्याच्यामध्ये तुम्हाला सांगितलं जातं की इथे तुम्हाला सेल करायचा आहे की बाय करायचा आहे. तुम्ही जर टाईम फ्रेम वेगळी निवडली म्हणजे पाच मिनिटाची निवडली तर पाच मिनिटावरती सिग्नल भेटेल, पंधरा मिनिटाची निवडली तर पंधरा मिनिटावरती सिग्नल भेटेल, तीस मिनिटाची निवडली तर तीस मिनिटावरती. मी शक्यतो या ठिकाणी जे आहे टाईम फ्रेम एक मिनिटाची ठेवतो आणि त्याच्यानंतरच इथे जे आहे ट्रेड या ठिकाणी करायला येते, थोडंसं इथे प्रेफरन्स देत असतो. आपल्याला काय करायचं आहे की आता कधी कधी काय होतं, ह्या सिग्नल आला पण इथे आपल्याला पॉपअप आला नाही तरी सोडून द्यायचा विषय, ठीक आहे. कारण लगेच इथे सिग्नल आला एंट्री नाही करायची, तुम्हाला ॲटोमॅटिक नोटिफिकेशन येईल तेव्हाच इथे एंट्री करायची. तुमच्या दहा नोटिफिकेशनपैकी तुमचं एक ते दोन नोटिफिकेशन हे रॉंग जातील, पण बाकीचे हे तुम्हाला या ठिकाणी प्रॉफिटच या ठिकाणी मिळवून देणार आहे. तर तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीने ॲक्युरसी आहे, तुम्ही स्वतःही चेक करू शकता. आणि तुम्हाला जर हे आवडलं सॉफ्टवेअर तर मला तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा हे सॉफ्टवेअर कशा पद्धतीने यूज करायचं, इंडिकेटर कशा पद्धतीने अप्लाय करायचे. आता तुम्ही जर बाहेर जर कुठेही गेले मित्रांनो, तुम्हाला बरेच जे टेलिग्राम ग्रुप भेटतील ते दाखवतील की कशा पद्धतीने सेल सिग्नल आला, सेलमध्ये गेले, प्रॉफिट झालं. तर हे जे इंडिकेटर आहे मित्रांनो, तुम्हाला नव्याण्णव टक्के जे आहे टेलिग्राम ग्रुपवरती हे इंडिकेटर तुम्हाला पेडच या ठिकाणी भेटणार आहे. मी पण एका टेलिग्राम ग्रुपवरती विचारलं होतं की मला हे इंडिकेटर हवा आहे, तर त्यांनी मला किती जवळपास दोनशे पन्नास डॉलर जे आहे ह्या इंडिकेटरची प्राईस सांगितली की हे एवढे तुम्ही मला अमाऊंट सेंड करा तेव्हा ते इंडिकेटर मी तुम्हाला टेलिग्राम ग्रुपवरती देईन. पण या ठिकाणी मी तुम्हाला पूर्ण हे फ्रीमध्ये शिकवेन मित्रांनो, असं काही नाही की पैसे वगैरे कुठला आपल्याकडे कोणीही घेत नाही किंवा आपलं कोणतंही असं चॅनल नाही की त्याच्यावरती आपण पैशाची मागणी करतो. जे की आपलं पूर्ण नॉलेज आहे मित्रांनो, या ठिकाणी फ्री नॉलेज आहे. जे माझे जुने सबस्क्रायबर आहेत सुरुवातीपासून त्यांना माहीत आहे की या ठिकाणी पूर्ण हे नॉलेज मी फ्रीमध्ये देत असतो. ज्यांना आवडतं ते घेतात, ज्यांना आवडत नाही ते या ठिकाणी सोडून देतात. ठीक आहे, ज्यांना कामाला वाटेल ते ह्याचा नक्कीच या ठिकाणी वापर करतील. तर हे जर इंडिकेटर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. या ठिकाणी मी टेलिग्राम आपलं यूट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक पण दिलेली आहे, व्हॉट्सअपची पण लिंक दिलेली आहे, त्याच्यावरती तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता आणि हे सॉफ्टवेअरबद्दल विचारू शकता. मी तुम्हाला नक्कीच सांगेन की कशा पद्धतीने यूज करायचं आणि किंवा बरेच जर कमेंट आल्या, मॅसेज आले तर एक नवीन व्हिडिओ बनवून मी तुम्हाला दाखवेन की कशा पद्धतीने यूज करायचं. आता आपण या ठिकाणी वेट करूया की इथे जर डाऊन साईडला बघितलं तर बावीस वाजून तेवीस मिनटं झाले, तर अजून एक सात मिनटं आपण वेट करूया.
सात मिनिटांमध्ये जर एखादा सिग्नल आला तर आपण या ठिकाणी तो देखील तुम्ही इथे बघू शकता की कशा पद्धतीने काम करतो. तर आता वेट करूया. मी या ठिकाणी दोन पेअर्स लावल्या, इथे बघताय तुम्ही डाऊन साईडला. आता तुम्हाला इथे दिसतंय का नाही माहीत नाही मला. इथे डाऊन साईडला मी माऊस घेऊन जातो आणि इथे थोडंसं हे करतो. या ठिकाणी जे आहे ब्लॅक पेननी करतो. या ठिकाणी जे बघताय तुम्ही की या ठिकाणी यू एस डी कॅड आणि या ठिकाणी युरो यू एस डी हे जे दोन पेअर्स आहेत या ठिकाणी मी हे लावलेले आहेत. आता हे इंडिकेटर कसं तयार करायचं, कसं अप्लाय करायचं, तर त्यासाठी मित्रांनो तुम्हाला मला या ठिकाणी कमेंट करून विचारावं लागेल की कशा पद्धतीने यूज करावं लागेल. डायरेक्टली मी तुम्हाला एंडिंगच्या स्टेजवरती घेऊन जाऊ शकत नाही, कारण मी बेसिकपासून जर तुम्हाला शिकवलं तर ते तुम्ही व्यवस्थित समजून घेऊ शकता आणि मार्केटमध्ये कुठेतरी एका ठिकाणी स्टेबल होऊ शकता. मी इंडियन मार्केटही केलं, फॉरेक्स केलं. आता या ठिकाणी मी बघताय तुम्ही कशा पद्धतीने आहे. फॉरेक्समध्ये आपण करू शकतो गोल्ड, बी टी सी, इथेरियम, परत करन्सी पेअर्स आहेत. हे कंटिन्यू चालू असतं, तर त्याच्यामध्ये आपल्याला फक्त आपलं लॉजिक वापरायचं आहे आणि या ठिकाणी ट्रेड व्यवस्थितपणे या ठिकाणी करायचं आहे. आता मी तुम्हाला इथे जे आहे एक वेट करूया आपण आणि बघूया की एखादा आपल्याला कोणत्या पेअर्समध्ये वगैरे सिग्नल भेटतो का ते बघूया. आणि जास्त तुमचा वेळ घेणार नाही मी, तर या ठिकाणी वेट करूया आणि बघूया की जर कुठे एखादा सिग्नल आला तर तो या ठिकाणी कशा पद्धतीने काम करतो ते तुम्ही इथे स्वतः बघा लाईव्हमध्ये, आणि त्याच्यानंतरच तुम्ही ठरवा की हे वापरायला पाहिजे की नाही वापरायला पाहिजे. आणि मित्रांनो व्हिडिओ आवडलाच तर नक्कीच लाईक करा, नाही आवडला तर डिसलाईक करा. आणि तुमचे जे ट्रेडर मित्र आहेत, आता एकदम कोरोना व्हायरससारखं ट्रेडिंगचं व्हायरस पसरलेलं आहे, प्रत्येकजण ट्रेडिंग करण्याकडे जास्त कल देत आहे. तर इथे आपल्याला काय करायचं आहे की याच्यामध्ये जे आहे समजून घ्यायचं आपल्याला आणि त्यानुसार जे आहे मार्केटमध्ये ट्रेड या ठिकाणी करायचा आहे. तर वेट करूया थोडासा आणि बघूया की कशा पद्धतीने जे आहे या ठिकाणी सिग्नल आपल्याला भेटेल ते थोडंसं आपण बघूया इथे, आणि त्याच्यानंतर जे आहे आपण हे करूया, हे सुरुवात करूया. तर वेट अँड वॉच करूया आता, कारण मित्रांनो पेशन्स खूप महत्त्वाचा आहे. जोपर्यंत तुमच्याकडे पेशन्स येणार नाही तोपर्यंत मार्केटमध्ये पैसा भेटणार नाही. तर थांबावं लागेल थोडंसं. सिग्नल भेटला, अजून सहा चार मिनिट आहेत.
चार मिनिटापर्यंत जर आपल्याला सिग्नल वगैरे भेटला तर तो सिग्नल आपण या ठिकाणी घेऊया. जर सिग्नल नाही भेटला तर आपण या ठिकाणी थांबूया, कारण जबरदस्ती ट्रेड कुठेही करायचं नाही मित्रांनो. कारण या ठिकाणी तुम्ही जर कुठेही अंधाधुंद जर ट्रेडिंग करत असाल तर त्या ठिकाणी लॉस पण खूप होतील आणि परत रिकवर करायला बराच वेळ लागतो आपल्याला. तर त्यासाठी काय करायचं आहे आपल्याला की या ठिकाणी वेट करूया आणि सिग्नल एखादा तरी भेटला तर एक छानपैकी तुम्हाला समजेल लाईव्हमध्ये की कशा पद्धतीने हे काम करतं. किंवा आता जर सिग्नल नाही आला तर मी एक नंतर एखादा व्हिडिओ तयार करेन, त्याच्यामध्ये जे काही सिग्नल आलेले असतील आणि ते मी तुम्हाला दाखवेन. कारण आपल्या व्हिडिओमध्ये मध्ये मित्रांनो कधीच कुठेही कटकूट काही नसतं, जे आहे ते रिअलमध्ये असतं सुरुवातीपासून. या ठिकाणी मी बरेच दिवस झाले की व्हिडिओ बनवायचं देखील थांबवलं होतं, कारण मी ह्या गोष्टी शिकत होतो की कारण मी असंच तुमच्यासारखं एकाला विचारलं की मला इंडिकेटर भेटेल का, त्यांनी डायरेक्ट पेड घ्यावं लागेल, बऱ्याच कंडिशन सांगितल्या. त्यामुळे मी हे शिकून घेतलं स्वतः आणि या ठिकाणी तुम्हाला देखील मी हे फ्रीमध्ये नॉलेज देऊ शकतो, शिकवू शकतो. फक्त तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करायचं आहे आणि मला कमेंटमध्ये हे विचारायचं आहे की आपण कशा पद्धतीने हे वापरू शकतो. किंवा तुम्हाला जर बेसिकपासनं जर झिरोपासनं शिकायचं असेल तर मी लर्निंग सिरीज टाकलेली आहे, यूट्यूबवरती प्लेलिस्ट आहे, तर ते बघून देखील तुम्ही शिकू शकता. म्हणजे तुम्हाला आयडिया येऊ शकतो की कशा पद्धतीने आपण ह्याच्यामध्ये सुरुवात करायला पाहिजे. कारण ह्याच्यामध्ये कंडिशन फुलफिल झाल्यानंतरच मित्रांनो जे आहे ह्याच्यामध्ये काय होतं की सिग्नल येतो. आता बरेच लोक ई एम एचा वापर करतात किंवा बरेच लोक व्ही वॅपचा वापर करतात, कोणी आर एस आयचा वापर करतं. तर त्याच्यामध्ये काय होतं की जे तुम्ही इंडिकेटर यूज करता त्या इंडिकेटरची कंडिशन जर या ठिकाणी फुलफिल झाली तरच या ठिकाणी काय होतं की तुमचं जे हे आहे काय म्हणतात त्याला, तुमची कंडिशन जर फुलफिल झाली या ठिकाणी तरच तुम्हाला मार्केटमध्ये जे आहे एक ट्रेड करण्यासाठी स म्हणजे सिग्नल भेटेल आणि PROFIT या ठिकाणी होणार आहे. आता आपण हा पेअर आत्ता लावलेला आहे आणि ह्याच्यातलं जे नोटिफिकेशन आहे ते निघून गेलेलं आहे, थोडं लेट केलं आपण याच्यामध्ये. ठीक आहे, बघूया, कारण आपण थोडेसे पेर पेर्स लावूया इथे आणि त्याच्यामध्ये आपल्याला चेक करायचं आहे की कोणत्या पेर्समध्ये या ठिकाणी आपल्याला छानपैकी सिग्नल भेटेल. एखादा सिग्नल जरी भेटला ना तुम्हाला दाखवण्यासाठी तरी या ठिकाणी भरपूर झालं. आता हे काय आहे की वन मिनिटाचा रेजिस्टन्स, पाच मिनिटाचा सपोर्ट हे ॲटोमॅटिक ड्रॉ होतात, कारण आपण इंडिकेटर जे आहे त्या पद्धतीने या ठिकाणी लावलेले आहे. तर हे बरेच जण मला असे म्हणतात माझे मित्र की हे तुम्ही विका, सेल करा, कारण एक इंडिकेटर जर मला तुम्हाला द्यायचं म्हटलं मित्रांनो तर त्याला पासवर्ड पण आहे, तो देखील मला तुम्हाला द्यावा लागेल, तेव्हाच तुम्ही ते वापरू शकता. तुम्ही आता एवढे जवळपास मित्रांनो एक किती जवळपास वीस पेर्स असतील मे बी, वीस दोन चार सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस, तेवीस पेर्स आहेत. तर तेवीस पेर्समध्ये तुम्ही एक पेर्स कुठलाही चूज करा आणि त्याच्यामध्ये जे आहे तुम्ही ट्रेडिंग जे आहे या ठिकाणी करू शकता. तर बघूया की आपल्याला जर एखादा कुठला तरी सिग्नल भेटला तर ट्रेड करू शकतो आपण. एक तासावरती आहे इथे, आपण एक मिनिटावरती करायचं आहे. एकदम व्हॉलेटाईल मार्केट आहे. याच्यामध्ये काय आहे की आता हे डेमो अकाउंट आहे, याच्यामध्ये तुम्ही जे आहे तुमचं रिअल अकाउंट देखील ह्याच्यामध्ये ॲड करू शकता आणि डायरेक्टली इथे तुम्ही ट्रेड करू शकता. पण या ठिकाणी मी काय करतो की माझा जो प्लॅटफॉर्म आहे तो मोबाईलमध्ये चालू असतो आणि दुसरी गोष्ट या ठिकाणी चार्ट पाहतो, जेव्हा सिग्नल भेटेल तेव्हा मोबाईलमध्ये ऑर्डर या ठिकाणी पंच केली जाते. बघूया आता किती आपण one two three four five जे आहे पेर्स लावलेले. आता पाच पेर्सपैकी जर एखाद्या ठिकाणी आपल्याला जर सिग्नल आला तर तो तुम्ही इथे ऑब्झर्व करू शकता की कशा पद्धतीने मार्केट हे काम करतं. कारण आता बराच वेळ झाला आपण वाट बघतो सिग्नलची, सिग्नल अजून येत नाही. कारण मार्केटमध्ये हेच महत्त्वाचं आहे की तुम्ही तुमच्या सिग्नलचा किती वेळ वाट पाहता. मार्केट हे तुमचा अंत पाहता, अंत, आणि त्याच्यानंतर तुम्ही जेव्हा काय म्हणतात ते फुल मार्केटला म्हणजे मार्केटच्या विरुद्ध मार्केट वरतीच का जाते, खालीच का पडते, असं जेव्हा तुमच्या मनात येतं आणि तुमचं स्ट्रॅटजी जे आहे त्याच्यानुसार या ठिकाणी काय होतं की मार्केटवर किंवा खाली जायचा प्रयत्न करतं, तेव्हा या ठिकाणी काय होतं तुम्ही होपमध्ये ट्रेड घेता. आता बरेच लोक इथे काय करतील, इथे एकदम डाऊन साईडला पडत आहे आणि तिथे आपण बाय करायचं. आता बघूया की सगळ्या जर पेअर्समध्ये जर अशा पद्धतीने कॅन्डल होत झाली असेल तर एक न्यूज काहीतरी आहे असं आपण इथे म्हणू शकतो. पण तशी काही झाली नाही कॅन्डल कुठे तयार व्यवस्थित, तर हेच तेवढंच डंप झालेलं आहे A U D N Z D. बस एक सिग्नल आला पाहिजे जे की मी तुम्हाला दाखवू शकेन की कशा पद्धतीने हे काम करतं. थोडंसं अजून थांबूया आपण, थोडंसं व्हिडिओ मोठा होतो हे मलाही समजतंय, पण इथे जर तुम्हाला आता दाखवायचं म्हटलं तर या ठिकाणी मला व्यवस्थित समजावून सांगावं लागेल की कशा पद्धतीने सिग्नल काम करतं. जर आता बघूया अजून एक तेहतीस अजून एक दोन मिनटं बघूया आपण, आणि सिग्नल आला तर ठीक आहे, नाहीतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवेन की कशा पद्धतीने सिग्नल हे काम करतो ते आपण बघूया. ट्रेडिंग विथ नेचर मित्रांनो, ट्रेडिंग नेचरसोबत ट्रेडिंग करायची कधी. युरो यू एस डी काय म्हणते, euro U S D dumping dumping चालू आहे, हे रेजिस्टन्सला आहे, इथे अपसाईड जाईल किंवा इथे एक सिग्नल येऊ शकतो, बघूया काय होते. सिग्नल आल्याशिवाय एंट्री करायची नाही.
जर आता हे सॉफ्टवेअर आपण बंद करून जर चालू केलं तर त्याच्यामध्ये काय होणार की जे प्रिव्हियस जे सिग्नल आलेले आहेत पेंडिंग ते सिग्नल इथे दिसतील आपल्याला. ते नाही पाहिजे आपल्याला. आपल्याला जे आहे नवीन जे सिग्नल आपल्याला भेटणार आहेत ते बघायचे तिथे आपल्याला. हे डेमो अकाउंट असल्यामुळे इथे हे तुम्हाला दिसते बॅलन्स. तर हे रिअल पण तुम्ही कनेक्ट करून त्याच्यामध्ये जे आहे तुम्ही काय करू शकता की तुमचा जो बॅलन्स आहे तो तुम्ही इथे ॲड करू शकता आणि जसं सिग्नल भेटेल तसं इथे जे आहे या ठिकाणी बाय सेल तुम्ही इथे करू शकता. खूप छान आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्ही ट्रेड करू शकता. तर इथे आपल्याला अलर्टमध्ये मेलबॉक्समध्ये पण नाही आहे, ह्याच्यात नाही आलेले. चला तर मित्रांनो, आता काय सिग्नल तर काही इथे येत नाही आहे. आता इथे हे डॉट दिसत ना, याच्यावरती कधीही ट्रेड घ्यायचा नाही आहे, वेट करायचा, प्रॉपरली ॲरो आला पाहिजे बाय किंवा सेलचा. तेव्हा हे थोडं खूपच फास्ट दिसते. तर आपण दुसरे पेज बघूया. थोडंसं नेट केलं वाटतं बहुतेक, थोडा नेटचा प्रॉब्लेम आला मित्रांनो. आता इथे नेट ब्लिंक होते, लाईट वायफायची कनेक्ट तर आहे इथे, पण हा डब्बा आला आता जादूमंतरचा डब्बा. तर ठीक आहे, आता बघा तुम्ही नेटचा प्रॉब्लेम आला की पूर्ण पेअर्स हे थांबलेले दिसतात तुम्हाला इथे. चला तर मित्रांनो, आता बघूया आपण पुढील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवतो की कशा पद्धतीने सिग्नल येतात आणि कशा पद्धतीने तो आपण इथे ट्रेड करू शकतो. तर या ठिकाणी नेट पण आपलं चांगलं असलं पाहिजे, ही एक गोष्ट आता तुम्हाला समजून आली की नेट पण चांगलं असलं पाहिजे. इथे कनेक्ट दिसते, पण जे वायफाय लावलेला आहे मी तो तिथे बंद चालू होत आहे.
हां, आता आलं बघा, हे बघा आता आलं. हे अशा पद्धतीने. आता कुठे होतो आपण, कुठेतरी सिग्नल म्हणत होतो आपण. हे डॉटला घ्यायचं नाही कधी. इथेही नाही सिग्नल, इथेही सिग्नल नाही, इथे पण सिग्नल नाही. इथे जे आहे वरनं रेजिस्टन्स होता, रेजिस्टन्सवरनं रिव्हर्स होत आहे, पण कन्फर्म सिग्नल आला नाही. रिव्हर्स होता म्हटलं आपण, इथे रिव्हर्स होत होतो म्हटलं आपण आताच. इथे बघा हे असं ट्रॅप करतो. त्यासाठी आपल्याला काय सिग्नलचा वेट करायचा. सिग्नल is signal. Signal आला की डायरेक्ट इथे जे काय करायचं, ऑर्डर पंच करायची आहे यूरो यू एस डी. चलो अभी देखते हैं इसमें सिग्नल आता है या चलो बंद कर देते हैं. तर सिग्नल काय आला नाही मित्रांनो आज. <laughs> आपण बघूया की नेक्स्ट व्हिडिओमध्ये जर सिग्नल आले, कारण वेळ कर वाट बघावं लागते मित्रांनो. असं नाही की तुम्ही कुठल्याही कॅन्डलला बाय करा, जेव्हा सिग्नल भेटेल तेव्हा बाय करायचे. बघा इथे तुम्ही इथे सिग्नल भेटला, ठीक आहे, या ठिकाणी सिग्नल भेटला. त्याच्यानंतर बघता तुम्ही बराच वेळ वाट बघितली तेव्हाही इथे सिग्नल भेटला. त्याच्यानंतर बराच वेळ वाट पण बघितली, अजून सिग्नल नाही भेटला. कधी कधी काय होतं की कंटिन्यू मार्केटमध्ये सिग्नल इथे सिग्नल भेटला, बराच वेळ बाद इथे भेटला. इथे जे आहे हे साईडवेजमध्ये थोडंसं सिग्नल भेटतात, पण जरा हे ट्रॅपिंग असतं, थोडं अव अवॉइड करायचं. तर आता आपण व्हिडिओ थोडासा स्टॉप करूया मित्रांनो, कारण बराच वेळ आपण वाट बघितली पण सिग्नल काय भेटला नाही आपल्याला. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये जर सिग्नल भेटले तर ते मी तुम्हाला नक्कीच दाखवायचा प्रयत्न करेन की हे कशा पद्धतीने काम करतं. तुम्ही परत मित्रांनो हे जे आहे तुम्ही ॲक्युरेसीची बघू शकता की कशा पद्धतीने हे ॲक्युरेसी आहे, कशा पद्धतीने बायसेलचे सिग्नल येतात आणि तुम्ही ह्याच्यामध्ये ट्रेड करून एक छानपैकी PROFIT हे दिवसाला कमीत कमी हजार दोन हजार खूप झाली, सहज करू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा आणि तुम्हाला जर हे सॉफ्टवेअर शिकायचं आहे कशा पद्धतीने यूज करायचा तर चॅनल सबस्क्राईब करा आणि मला कमेंटमध्ये नक्की विचारा. टेलिग्रामची लिंक पण डिस्क्रिप्शनमध्ये आहे, ते देखील तुम्ही या ठिकाणी जॉईन करू शकता. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.